नागठाणे येथील श्री नागेश्वर भैरवनाथ यात्रा उत्साहात, हजारो भाविकांची दर्शनासाठी गर्दी. गुलाल खोबऱ्यांची उधळण करत भैरोबाच्या नावानं चांगभलं, नागोबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात नागठाणे तालुका पलूस येथील ग्रामदैवत श्री नागेश्वर भैरवनाथ यात्रा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेसाठी परिसरातील हजारो भाविकांनी नागठाणे येथे दरवर्षीप्रमाणे गर्दी केली. गुढीपाडव्यापासून श्री नागेश्वर भैरवनाथ यात्रेस सुरुवात झाली. या दिवशी नागेश्वर मंदिरात नवीन वर्षाचे पंचांग वाचन करण्यात आले. तीन दिवस चालणाऱ्या या यात्रेत शुक्रवारी बारा एप्रिल रोजी पालयात्रा, मानाचे बकरे, शनिवारी तेरा एप्रिल रोजी दंडस्नान, गोडा नैवेद्य, रात्री मृगनक्षत्रावर भैरवनाथ भैरवनाथ देव आणि देवी जोगेश्वरी यांचं लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात भैरवनाथ मंदिरात पार पडला. नंतर गावच्या शिवेवर असणाऱ्या वीरभद्राची मानाची सासनकाठी भैरवनाथाच्या भेटीसाठी आली. यावेळी सासनकाठीचे मानकरी असणाऱ्या व्यक्तीच्या अंगात वीरभद्र संचारत असल्याने त्यास त्या व्यक्तीला खेळवत वीरभद्र देवाच्या भेटीला नेले आणि पुन्हा तेथून भैरवनाथ मंदिरात परत आणले गेले. नंतर भैरवनाथाची पालखी नागेश्वर मंदिराकडे दर्शनासाठी गेली. नागेश्वराची भेट घेऊन परत पालखी भैरवनाथ मंदिरात आली. तिसऱ्या दिवशी पहाटे गणगवळण वगनाट्य सादरीकरणानंतर घोट्याचा नैवेद्य दाखवून सकाळी भैरवनाथाच्या लग्नाची वरात आणि मानाच्या सासनकाठ्या गुलाल खोबरे उधळत पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवांच्या नावांचा जयघोष करत नागेश्वर मंदिराकडे मार्गस्थावर दर्शनासाठी दुतर्फा महिलांनी गर्दी केली. स्टेट बँकेसमोर श्री नाईकबा आणि श्री भैरवनाथ यांच्या पालखीची भेट घेत दोन्ही पालख्या एकत्र येऊन दुपारी नागेश्वर मंदिरात पोहोचले. त्यानंतर नागेश्वर मंदिरात आरतीने यात्रेची सांगता झाली. या यात्रा काळात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून भिलवडी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Bureau report, S B N Marathi, Nagathane.